नमस्कार, INEX ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत. आपण सर्व महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसच्या निकालाच्या प्रतीक्षेत आहोत. मागील व्हिडिओमध्ये नऊ जूनला मी आपणास सांगितलं होतं की विद्यापीठ आरक्षणासाठी शासनाच्या अप्रुव्हलची वाट बघत आहे. रिझर्वेशन पॉलिसीमध्ये कन्फ्युजन असल्यामुळे निकालासंदर्भात पुढील प्रोसेस करणे विद्यापीठाला शक्य नव्हतं. त्यामुळे शासनाकडून लवकरात लवकर आरक्षणासंदर्भात अभिप्राय मिळावा म्हणून विद्यापीठाकडून प्रयत्न सुरू झाले. पत्रव्यवहार आधी झालेला होता, त्यावर लवकर उत्तर मिळवण्यासाठी विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांनी आरक्षणासंदर्भात मंत्रालयात भेट पण दिलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारा जून दोन हजार चोवीसपर्यंत विद्यापीठाला शासनाकडून उत्तर मिळालेलं नव्हतं, परंतु शासनाकडून लवकरात लवकर उत्तर मिळवण्यासाठी विद्यापीठाकडून प्रयत्न सुरू होते. त्यानंतर बारा जूननंतर काय झालं याचं माहिती सेट विभागाकडून देण्यात आलेली नाही. आरक्षणाचा मुद्दा हा खूप काळजीपूर्वक हाताळावा लागतो, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गटबाजी पडण्याची पण शक्यता असते आणि या सर्व कारणामुळे कदाचित आरक्षणासंबंधीची माहिती सध्या तरी विद्यापीठाकडून कॉन्फिडेन्शियल ठेवण्यात आली असावी. त्यामुळे नेमकं शासनाकडून विद्यापीठाला उत्तर मिळालेलं आहे की नाही आणि जर शासनाकडून उत्तर मिळालेलं आहे तर आरक्षण कशा प्रकारे असणार या सर्व प्रश्नांची उत्तरे सेट विभागाकडून देण्यात आलेली नाही. निकाल फक्त गुणांची बेरीजच नाही तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या भावनेशी पण जुळलेला असतो. विद्यार्थ्यांसमोरची सर्वात मोठी अडचण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सेटचा वापर करून जॉबसाठी अप्लाय करायचा आहे ते विद्यार्थी निकाल जाहीर होईपर्यंत काहीही करू शकत नाही आणि खूप साऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटची डेडलाईन पण आता संपत आलेली आहे. जुलैमध्ये कॉलेजेस सुरू करायचे असतात, त्यामुळे खूप साऱ्या रिक्रुटमेंट ह्या जूनमध्ये केल्या जातात. सोबतच निकाल जाहीर नसल्यामुळे मानसिक तणाव पण विद्यार्थ्यांमध्ये असतो, त्याचाही त्रास सर्व उमेदवारांना सहन करावा लागतो. जर हा व्हिडिओ संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचत असेल तर विद्यापीठ प्रशासनाला एक नम्र निवेदन आहे की निकालासंदर्भात माहिती वेबसाईटवर जाहीर करावी, त्यामुळे सर्व उमेदवारांना त्यांच्यानुसार पुढील प्लॅन्स करता येतील. काही वेबसाईट, यूट्यूब चॅनलमधूनसुद्धा चुकीची माहिती पसरते आणि त्यामुळे विद्यार्थी निकाल आज लागेल, उद्या लागेल या अपेक्षेने वारंवार वेबसाईट चेक करत वाट बघत असतात, त्यामुळे अभ्यासावर पण दुर्लक्ष होतो. जर मराठा आरक्षण इन्क्लूड करायचा निर्णय झाला तरच विद्यापीठ नोटीस लावून ती माहिती सर्व उमेदवारांना देणार. जर जाहिरातीनुसारच आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर कुठलीही नोटीस विद्यापीठ लावणार नाही, आपल्याला डायरेक्ट निकालच बघायला मिळेल. आरक्षणानंतर जेव्हा रिझल्ट पूर्णपणे तयार होईल त्याला यू जी सीकडून अप्रुव्हल मिळवण्याची पण प्रोसेस असते. सुकाणू समितीची बैठकीनंतरच निकाल जाहीर होतो. सुकाणू समितीमध्ये यू जी सीकडून पण काही सदस्य दिले जातात. जर यू जी सीकडून हे सदस्य देण्यास विलंब झाला तर त्याचा परिणामसुद्धा निकालावर होतो.
निकाल लवकर जाहीर व्हावा यासाठी आमच्याकडून जे काही करता येईल ते सर्व प्रयत्न आम्ही करत आहोत. विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण होऊ नये हाच INEX ACADEMYचा उद्देश आहे. लवकरात लवकर निकाल जाहीर व्हावा अशी अपेक्षा करूया. येणाऱ्या दिवसात सेट परीक्षेच्या निकालासंदर्भात सर्व माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहील. आपला बहुमूल्य वेळ INEX ACADEMYला दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.